Pankaja munde सोबत काय आपलं काही बोलणं झालंय का की या?
माझं काहीच बोलणं झालं नाहीये, पण मी माध्यमांच्या यांनी विनंती करते त्यांना की त्यांनी एका मुलीसाठी तरी आता उभं राहावं आणि सांगावं की याच्यावर माझा PA असला तरी त्याच्यावर सक्त कारवाई झाली पाहिजे, त्याची चौकशी नीट होऊन त्याच्यावर जर त्यांनी गुन्हा केला असेल, कारण जसं मी म्हटलं त्या मैत्रिणी ज्या सांगत होत्या की जेव्हा ती हॉस्पिटलमध्ये गेले अमुक अमुक वर्ष काम करतीये, <clears throat> एक मैत्रीण तिला 1.5 वर्ष ओळखते, पण आता फेब्रुवारीपासून आतापर्यंत 9 महिन्यात ते म्हणे बऱ्याच वेळा तिला मारल्याच्या खुणा चेहऱ्यावर दिसायच्या, म्हणजे तिला मारहाण नेहमी होत होती. हे जेव्हा कळतं तेव्हा दुःख होतं मला की काय बोलावं. आणि काल ती ड्युटीवर होती, 1 वाजेपर्यंत ती ड्युटीवर होती, त्यानंतर ती घरी गेली आणि संध्याकाळी 6:30ला जर हे कळलं असेल तर त्या 5 तासात काय झालं.